प्रेक्षक आहेत त्यांनी बाहेर जायचं आहे बॅरिकेडच्या. चला, आयोजकांना विनंती आहे, सर्व पब्लिक बॅरिकेडच्या बाहेर काढायचं आहे.
मनीष मोहिते धाराशिव.
ए चल की रे बाय. सर आपल्या पाठीमागचे साईड पण माती आखाडा 2
मनीष मोहिते धाराशिव लाल कास्टूम.
बाहेर काढा ते सर्व,
ए मनीष ना रे, चल चल
सगळे बाहेर काढा तिथले.
मनीष हातवर कर गोरा.
Prajwal
okay.
Sahare, Wardha, red costume. Saurabh Shingade, Pimpri Chinchwad, blue costume.
Sir,
ए चला रे.
त्या दोघंही कोच किटमध्ये नाही, किटमध्ये घालून या. दोन्ही कोच त्यांना बाहेर काढा.
हॅलो,
थांबवा कुस्ती.
जे आमचे पत्रकार बांधव आहेत, मीडियावाले, त्यांना आपण एक I card दिलेलं आहे प्रत्येकाला, तर ते ज्यांना मिळालं नसेल त्यांनी इकडे संपर्क साधावा.
मॅट एक नंबर मॅटवरती
Prajwal Sahare,
आमचे दिनेश,
coach, एक नंबर मॅट वरती कोच आहेत.
Wardha, red costume.
एक नंबर मॅटचे कोच.
हा यश मदने यांना संपर्क करून सर्व पत्रकार बांधवांनी त्यांच्याकडून I card घ्यावे ही विनंती करतो.
कोचनी स्टेजच्या खाली जाऊन प्रॉपर किटमध्ये यावे.
आणि महाराष्ट्र केसरी 2025 महाराष्ट्रातील जिगरबाज वाघांचा महासंग्राम मैदानावरती सुरू आहे. सर्व पैलवानांना प्रोत्साहन देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले सर्व अहिल्यानगरकर, अहिल्यानगरकरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभरातून ही सर्व मंडळी आलेली आहेत. मी सर्वांचं
चालू कुस्तीनंतर 57 किलो दुसऱ्या फेरीला
एक मिनिट, एक मिनिट, एक महत्वाची सूचना. सर्व कुस्तीगीर, मार्गदर्शक, संघ व्यवस्थापक, उद्या सकाळी होणारी वजने 10 वाजता सुरू होतील. आपल्या नियोजित कार्यक्रमामध्ये सकाळी 8 वाजता नमूद केलेला आहे, परंतु 8 ते 10:30 11 पर्यंत कुस्त्या चालणार आहेत. म्हणून उद्या सकाळी जी वजनं होणार आहेत त्या तीनही गटाची गादी मातीची वजने सकाळी 10 वाजता होतील, याची नोंद घ्या. धन्यवाद.
युवराज करुंदुले पायातील लाल फीत आणि निळ्या फीत आणायच्या आहेत. इथं कमी पडत्यात, आपण त्याची तजवीज करायच्या.
चालू कुस्तीनंतर मॅट नंबर 1 वर Vijay Mhatre Kalyan red costume, Pradeep Mangade Hingoli blue costume.
माती आखाडा 2 वर चालू कुस्तीनंतर 57 किलो दुसऱ्या फेरीला सुरुवात होत आहे. विजेत्या पैलवानांनी तयार राहायचा. पहिली कुस्ती होते गहिनीनाथ शिर्के बीड लाल फीत विरुद्ध
माजी महापौर संजयजी ठिणगे, नगरसेवक आप्पा नळकांडे, नगरसेवक सचिन भाऊ शिंदे याही मान्यवरांचं सहर्ष स्वागत.
अमित साळवी कोल्हापूर निळे फीत. आपण तयार राहायचा. त्यानंतर सौरभ इगवे सोलापूर लाल फीत विरुद्ध सुमित गायकवाड धुळे निळे फीत. आपण तयार राहायचा.
मॅट क्रमांक 2 ची चालू कुस्ती झाल्यानंतर संग्राम जेलेवाड नांदेड लाल कास्टोम, सुशांत चौधरी ठाणे ग्रामीण निळा कास्टोम, विनायक भोईर कल्याण लाल कास्टोम, आयुष नागणे जळगाव निळा कास्टोम तयार लागायचे.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम धारण केलेला ओमकार तापकीर पिंपरी चिंचवड हा चितपटीने विजयी. अभिनंदन पैलवान. चला दुसरी फेरी सुरुवात होत आहे. 57 किलो
मॅट क्रमांक 1 वर Vijay Mhatre Kalyan red costume,
गहिनीनाथ Shirke Beed लाल फीत विरुद्ध Amit Salvi Kolhapur निळे फीत. आत यायचा.
नगरसेवक संजयजी, नगरसेवक आदरणीय गेणाप्पा साहेब उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत. संतोषजी गेणाप्पा,
या कुस्तीनंतर सौरभ इगवे लाल फीत विरुद्ध सुमित गायकवाड धुळे निळे फीत. आपण तयारीला लागायचा.
पैलवान गजभाऊ भांडवलकर, दादासाहेबजी दरेकर, डॉक्टर बाबासाहेबजी कडूस आपलंही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. तमाम कुस्तीप्रेमी या स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरीमध्ये अर्थात वाडिया पार्क या मैदानावरती उपस्थित आहेत. लाल मातीतला या जिगरबाज वाघांचा थरार आपण सगळेजण 5 दिवस इथे अनुभवणार आहोत.
मॅट क्रमांक 1 वर Yogesh Bairagi Jalgaon red costume, Darshan Chavan Kolhapur blue costume.
मात्या काळा 2 वर 57 किलो जे विजय झालेले मल्ल आहेत त्यांची दुसरी फेरी सुरू होत आहे. तयारी लागायचा.
चालू कुस्ती झाल्यानंतर संग्राम जेलेवाड नांदेड लाल कास्टोम, सुशांत चौधरी ठाणे ग्रामीण निळा कास्टोम तयार राहायचे बलवान.
Yogesh Bairagi Jalgaon red costume, Darshan Chavan Kolhapur blue costume.